सलग तिसऱ्या दिवसापर्यंत क्रमांक तिसऱ्या सगळ्यांच्या विषया अजून कोणत्याच सगळ्याला आपल्याच आक्रमण चाललेलं नाही दूर घ्यायचा बाहेर करायचा असा आक्रमण असताना या ठिकाणी

आणि या सांगासाठी अवकाश पाहताना संदर्ष सगळं तिसऱ्या दिवसाकरिता अतिशय मित्र दीपक कामगिरी करण्यासाठी स्वच्छ झाले त्यांच्या समूहेत पुढे धाकण्यासाठी अवकाश पाहताना आपण फक्त वंशी गुरुजी आहेत আমাদের প্রায়কৃষ্ট মঞ্চে তাদের জবরদস্ত খেলা হালকা জবরদস্ত কোনো নাই

आणि आशिष देवळ्याची कपचारता संघामध्ये जबरदस्त असे बहारदार आपल्या बहारदार खेळाच्या बरोबर कित्येक मैदाना गाठवले असं आशिष देवळे आणि पिंट्या देवळे थोडीशी मात्र या ठिकाणी

प्राणंगी वाढण्यासाठी त्याच्याकडे सगळेच रिथे अभ्यास घेतला जातो